आई वडिलांबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत असून त्यांच्या संस्कारांनीच आपलं जीवन घडवल्याचं केंद्रीय मंत्री आणि Nagpur चे भाजपा उमेदवार Nitin Gadkari यांनी म्हटलंय. आपल्यासारखेच पंतप्रधान मोदीही शिवभक्त असल्याचं त्यांनी Nagpur मधल्या एका सभेत सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही गडकरींनी स्तुती केली. तर आपले प्रतिस्पर्धी नाना पटोले यांना चांगलेच टोले लगावले.
आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आई वडिलांपेक्षाही माझं दैवत कोणतं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. की माझ्या आई वडिलांपेक्षाही जास्त प्रेम माझं छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्या संस्काराने आम्हाला घडवलं. राजा कसा असावा, मुलगा कसा असावा, पुत्र कसा असावा, पिता कसा असावा याचं मूर्तिमंत आदर्श उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आपण परमेश्वराच्या रूपाने प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांकडे आपण भगवान म्हणून, परमेश्वर म्हणून बघतो. पण त्या बऱ्याच जुन्या काळामध्ये आपल्याला रामायण आणि महाभारताचा इतिहास माहिती आहे. भगवान श्रीकृष्णाचं आणि प्रभू रामचंद्राचं जीवनचरित्र आपल्याला माहिती आहे आणि त्यांच्या गुणमुक्तेमुळे त्यांना देवत्व प्राप्त झालं. आणि म्हणूनच प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्णानंतर ज्याला देवत्व प्राप्त झालं, आपण ज्याला खऱ्या अर्थाने संपूर्णपणे देवाच्या रूपाने स्वीकारलं, अशी विभूती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, भारत हा कसा असला पाहिजे याच्यावर मेटे साहेब खूप अभ्यास आणि अध्ययन झाले. मी Nagpur मध्ये पहिल्या 5 वर्षात ठरवलं होतं की मी 50,000 तरुण मुलांना Nagpur आत मिहानमध्ये रोजगार देईन. त्यावेळी आमचे जुने मुख्यमंत्री आले, त्यांनी आमच्या मिहानचे बँडबाजा वाजवला पूर्ण. पृथ्वीराज चव्हाण त्यांनी कामच बंद केलं. मग आता ते सुरू करायला देवेंद्रजी आल्यावर वेळ लागला, परंतु 50,000 देऊ नाही शकलो, पण या 5 वर्षात मी 25,000 तरुण मुलांच्या हाताला रोजगार दिला. आणि मी आता सगळ्या जगात.